पुण्यामध्ये थंडीत उघड्यावर शेकोटी पेटवायला बंदी घातलेली आहे. थंडी वाढलेली असताना Pune महापालिकेनं हा निर्णय दिलेला आहे. शेकोटीमुळे हवा प्रदूषण होत असल्याचं आयुक्तांचं मत आहे. दरम्यान आयुक्तांच्या या आदेशावर पुणेकरांनी मात्र टीका केली आहे. नागरिकांच्या इतर प्रश्नावर आयुक्तांनी काम करावं, दुसरीकडे लक्ष घालू नये अशी प्रतिक्रिया पुणेकर देत आहेत. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. बालाजी, आपण बघतोय आता हळूहळू थंडी वाढतीये आणि त्यामुळे पुणेकर शेकोटीचा आधार घेत आहेत, पण अशात आयुक्तांनी हे जे मत व्यक्त केलेलं आहे शेकोटी उघड्यावर पेटवू नका असं, त्याच्या संदर्भात पुणेकरांच्या काही तिखट प्रतिक्रिया येतात असं समजतंय. काय नेमक्या या सगळ्या प्रतिक्रिया आहेत?
आयुक्तांनी जो आदेश काढलाय तो तर खरा वादग्रस्त आहे, कारण पुण्यातलं तापमान जे आहे ते दहा सेल्सिअसच्या खाली गेलेलं आहे आणि सर्वसामान्यांना थंडी वाजत असतानाच आपल्याला पाहायला मिळते. या थंडीपासून दिलासा मिळण्यासाठी रस्त्यावर सोसायटीच्या आत ज्या शेकोट्या पेटवल्या जातात त्या शेकोट्या पेटवू नका असे आदेश आयुक्तांनी काढलेले आहेत. याचं कारण असं आहे की रस्त्यावर लोक कचरा जाळतात, त्याचबरोबर लाकूड जाळला जातो, कोळसा जाळला जातो आणि याने हवा प्रदूषण होतं आणि त्यामुळे हवा प्रदूषण तर होतंच, मात्र सर्वसामान्यांच्या आरोग्यावर याचा परिणाम होत आहे असा जो उल्लेख आहे तो या आदेशामध्ये आहे आणि हा खूप हास्यास्पद आहे, कारण इतर वेळी सगळं प्रदूषण इतकं वाढत असताना आयुक्तांना फक्त या शेकोट्या पेटवताना लोकांना दिलासा देणारी, ऊब भेटणारी जी वस्तू हे आहे घटना आहे त्या घटनेमध्ये बंदी घालण्याचं कारण काय असा प्रश्न जे आहे ते पुणेकर विचारत आहेत आणि पुणेकरांनी यावर सर्वत्र टीका केल्याचं पाहायला मिळते. सोसायटीमध्ये, गृहनिर्माण संस्थामध्ये जे कर्मचारी आहेत जे रात्रभर रात्र ड्युटी करतात ते सुद्धा सकाळी थंडी जास्त वाढल्यानंतर शेकोटी लावतात. त्यामुळे पुणेकरांनी अनेक खोचक प्रश्न जे आहेत ते आज आपण पुणेकरांना विचारले होते आणि त्याचं उत्तर दिलेलं आहे. आणि आयुक्ताने यावर उपाय सांगावा, इतर प्रदूषणावर काम करावं, इतर गोष्टीवर काम करावं, नागरिकांच्या समस्यावर काम करावं, मात्र नाही त्या ठिकाणी आयुक्तांनी आदेश काढून विनाकारण हे सगळे टीकेला सामोरे जाऊ नये अशी अपेक्षा जी आहे ते पुणेकर व्यक्त करतायत आणि या आयुक्तांच्या सगळ्या आदेशावर जी आहे ती आता टीका होताना आपल्याला पाहायला मिळते. हा आदेश आता मागे घेतला जातो का? पुणेकरांचा जो रोष आहे त्या रोषाला पाहून तरी हा आदेश मागे घेतला जातो का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण इथून पुढे आणखी थंडी वाढणार असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय आणि त्यामुळे शेकोट्या पेटू शकतात, त्यावर दंडात्मक कारवाई पालिका करणार असा आदेश काढलाय. त्या आदेशावर सर्वत्र टीका होताना आपल्याला पाहायला मिळते. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी बालाजी.